बघू शकता तुम्ही, मसाल्याची पॅकिंग चालू आहे आता. आणि घरगुती पद्धतीचा मसाला आहे. खूप काही मोठा बिझनेस नाही आहे आमचा, छोटासा बिझनेस आहे. छोट्यामधून मोठा बिझनेस करण्याची आमची उमेद चालू आहे.
आणि तुम्ही जर सपोर्ट केला तर होऊ शकतो आमचा बिझनेस पण मोठा होऊ शकतो. तुमच्या सपोर्टची गरज आहे आम्हाला. आम्ही पॅकिंग करून घेतो.
तर बघू शकता, आम्ही एकदमच छोटेखानी असा सेटअप सुरू केलेला आहे.